ब्रेकनंतर लोकमत विशेष आमच्या खास बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आता बातमी आहे पंजाबमधून. पंजाबमध्ये हल्ल्याचा कट रचला गेल्याचं आता समोर आलंय. तर नेमकं हे प्रकरण काय आहे बघूयात यावरील आमचा हा Special Report.
देशाचे दोन गद्दार पोलिसांच्या अटकेत. ड्रायव्हर आणि नर्सच्या वेशात रचला दहशतवादी कट. imran khanचं खलिस्तान षडयंत्र जगासमोर. कर्तारपूर कॉरिडॉर खुला करून आपली पाठ थोपवून घेणारा imran khanचा बुरखा फाटलाय. या दोन व्यक्तींच्या अटकेमुळे पाकिस्ताननं भारताविरुद्ध रचलेल्या षडयंत्राचा पर्दाफाश झालाय. या दोघांवर खलिस्तानी दहशतवाद्यांना मदत केल्याचा आरोप करण्यात आलाय. surendra kaur असं या आरोपी महिलेचं नाव आहे. ती व्यवसायानं नर्स आहे. तर दुसऱ्या आरोपीचं नाव lakhbir singh असं असून तो दुबईमध्ये ड्रायव्हर म्हणून काम करतो. punjab पोलिसांच्या स्टेट स्पेशल ऑपरेशन सेलनं आठवडाभरापूर्वी मोहाली एअरपोर्टवरून होशियारपूरच्या lakhbir singh आणि surendra kaur यांना अटक केली. खलिस्तानी दहशतवाद्यांना मदत पुरवल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. lakhbir singh आणि सुरेंद्र कौलच्या कॉल डिटेल आणि बँक अकाउंटमुळे हे दोन्ही आरोपी खलिस्तानी दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी असल्याचं पोलिसांसमोर आलं. पोलीस चौकशीत या आरोपींनी दिलेली माहिती मोठी धक्कादायक आहे. पंजाबमध्ये हल्ल्याचा खलिस्तानी दहशतवाद्यांचा कट, हल्ल्यासाठी I S आयची हँड ग्रेनेडची मदत, स्लीपर सेल दहशतवाद्यांपर्यंत हँड ग्रेनेड पोहोचवण्याची जबाबदारी. पंजाबचे दोन हिंदू नेते दहशतवाद्यांच्या निशाण्यावर, दोन्ही आरोपींना दुबईतून आर्थिक मदत. पंजाबमध्ये आजही खलिस्तान समर्थक सक्रिय असून राज्यातील वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जातोय. पण तपास यंत्रणांच्या सतर्कतेमुळे घातपाताचा मोठा कट उधळला. Bureau report, news eighteen Lokmat.
आणि यानंतर आता एक सकारात्मक प्रेरणादायी बातमी आहे पुण्यामधून बालदिनाची. बालदिनानिमित्त आज पुण्यामध्ये विशेष मुलांना खास मॅकडोनाल्डमध्ये स्पेशल ट्रीट देण्यात आली आहे. एरवी आश्रमात उपेक्षितांचं जिनं वाट्याला आलेली ही मुलं आज मात्र एकदम हरखून गेली होती. कोणी हातावर टॅटू काढून घेत होतं तर कोणी पिझ्झा बर्गरवर मनसोक्त ताव मारत होतं. आणि यावेळी चाचा नेहरूंचा वाढदिवस देखील मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करण्यात आला. तर पुणे ग्रामीण पुणे काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अमित बागुल यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. पुण्याच्या विविध आश्रमांमध्ये ही मुलं राहतात, पण या अनोख्या ट्रीटमुळे त्यांचा आजचा हा बालदिन जो आहे तो नक्कीच खास झालाय.
एड्सग्रस्त मुलं असून द्या, मतिमंद मुलं असून द्या, विशेष मुलं यांच्याबरोबर मॅकडॉनल्ड्समध्ये एक छोटी पार्टी या ठिकाणी करतो. त्यांच्या जीवनात कुठंतरी आनंद भरण्यासाठी या ठिकाणी त्या मुलांना आम्ही घेऊन येतो आणि आणल्यानंतर या ठिकाणी त्यांच्या हातावर टॅटू काढणे, पंडितजींचे स्केच काढणे, त्या मुलांचे स्वतःचे स्केच काढून देणे आणि विविध अजून या ठिकाणी त्यांच्यावर गप्पा मारून आज त्यांचा आनंदामध्ये कुठंतरी आपण सहभागी होऊन विशेष बालदिन आम्ही या ठिकाणी गेल्या चार वर्षापासून साजरा करतोय.
आम्ही तात्या नेहरूच्या बड्डेला आलो, मॅकडॉनल्डमध्ये आलो,
हं. काय काय केलं?
बर्गर खाल्ला आणि हे पिलं समजा.
हं. आज तुझा वाढदिवस पण आहे ना?
हा.
तुझा आणि चाचा नेहरूचा वाढदिवस एकाच दिवशी आहे. अरे वा, मजा केली मग.
हो हो हो.
हं? कसं वाटतंय?
छान वाटतं.
हं?